शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातील परिमंडल क्षेत्रातील अ ब क झोन अंतर्गत येणाऱ्या रेशन दुकानदारांची संयुक्त बैठक गुरुवारी कस्तुरबा मार्केट येथील आर्य समाज मंदिरात आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख हे बोलत होते. शहर अन्नधान्य वितरण अधिकारी सुमित शिंदे, शहर सहाय्यक पुरवठा अधिकारी शिल्पा ओसवाल, परिमंडल अ चे अधिकारी अनिल शहापुरे, ब चे नितीन वाघ, क चे अनिल गवळी, माजी सभागृह नेते संजय कोळी, शहर उत्तर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, अनंत जाधव, प्रसाद कुलकर्णी, सतीश महाले आदींसह विविध विभागाचे रेशन दुकानदार चालक उपस्थित होते. आयुष्यमान भारत कार्ड मिळण्यासाठी शिधापत्रिका ऑनलाईन असणे बंधनकारक आहे, परंतु ते करण्यास रेशन दुकानदार परिमंडल कार्यालय सक्ती करत नाही. त्यामुळे अनेक नागरिक यापासून वंचित राहत आहेत. नवीन शिधापत्रिका, नवीन नाव नोंदणी, शिधापत्रिका विभक्त करणे, नाव कमी करणे इत्यादी कामे वेळेत होत नाहीत. रेशन दुकानात येणाऱ्या नागरिकांना सन्मानपूर्वक वागणूक दिली जात नाही किंवा कुठलीही सविस्तर माहिती संबंधित दुकानदाराकडून दिली जात नाही. शिधापत्रिकेवर देण्यात येणाऱ्या मालाव्यतिरिक्त चहापत्ती व इतर साहित्य घेण्यासाठी कार्डधारकांना सक्ती करत असल्याच्या तक्रारी माझ्याकडे आल्याचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी सांगितले. दरम्यान कार्डधारकाला आवश्यक धान्याशिवाय इतर वस्तू घेण्यास सक्ती करत असाल तर रेशन दुकानाचे परवाने रद्द करण्याची शिफारस मला करावी लागेल, अशी तंबी आमदार विजयकुमार देशमुख यांनी दिली.
सांगा ना इथं उठून उभारून उभारून.
तुम्ही सांगा त्यांना. आम्ही सांभाळून घेतो, आम्हाला काय तक्रार करणार नाही,
साहेब, याचं दुकान आता तपासून करा माझ्यासमोर.
पण आपण दिलेलं आहे.
बोलायला एवढं उठून उठून.
माझ्याकडे रेकॉर्डिंग होतं, मी तुला ते पण रेकॉर्डिंग ठेवतो मी.
उगा जाऊ दे, करायला करा ना धंदा.
नको तर कशाला उगाच.
लोकांवर जबरदस्ती करायची नाही, एक स्पष्ट मी या ठिकाणी सांगतोय. सगळ्यांना माझ्या ऑर्डर्स आहेत, लेखी सुद्धा आलेले आहेत आणि जिथं कुठं दिसेल ना ते दुकान त्या दिवशी मी सस्पेंड करणार.
बघा, त्या पुढं मला तक्रार आलं तर मी स्वतः येऊन साहेबाला घेऊन अचानक दुकान तपासायला लावेन आणि तिथं सस्पेंड करायला लावेन.
त्यावेळेस सुद्धा आत्ता सुद्धा
मी आता सांगतो तुम्हाला, बरोबर नाही ना?
तुम्हाला विकायचंय नाही विकायचंय ते तुमचा प्रश्न आहे, पण लोकांवर जबरदस्ती करायची नाही. धान्यासाठी कोणालाही ज्याला घ्यायचं घेईल, नाही तर नाही घेणार, पण धान्यापासून वंचित ठेवायचं नाही. एक स्पष्ट
तुमचं घ्यायचं तर चहा पत्ती विका, साबण विका, त्याचं मर्जी असेल तर घेईल ना. असं नाही ना बळजबरी करायचं तुम्ही प्रत्येकांना.
तुम्हाला आता ते CSC चे लॉग इन पासवर्ड पण दिलेत आता, बरोबर ना? महाई सेवा केंद्रासारखं तुम्हाला एवढ्या फॅसिलिटीज दिल्या, त्याच्यासाठी पण कंपल्सरीच करणार का लोकांना?